नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणी पाकिस्तानकडून एफ I R दाखल. हरियाणा राज्यात आरक्षणाच्या मागणीवरून जाट आंदोलन उग्र, रेल्वे विस्कळीत, शाळा बंद. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर. नागपूरच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग सुरू करण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. आणि मेक इन इंडिया उपक्रमातून कोकणात दीड लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. आणि आता सविस्तर वृत्त. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याप्रकरणी पाकिस्तानच्या पंजाब पोलिसांनी त्यांच्या हद्दीतल्या हल्लेखोरांविरुद्ध प्राथमिक तपास अहवाल दाखल केलाय. पाकिस्तानचे उपगृह सचिव एतजाज उद्दीन यांच्या याचिकेवरून हा प्राथमिक तपास अहवाल दाखल करण्यात आला आहे. या दहशतवादी हल्ल्याच्या सूत्रधारांचा तपास करण्यासाठी एका संयुक्त शोधपथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्राथमिक अहवालात चार पाकिस्तानी हल्लेखोर सीमापार करून पठाणकोटमध्ये दाखल झाल्याबाबत भारतीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी दिलेल्या माहितीची नोंद करण्यात आली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी हरियाणात सुरू असलेल्या जाट आंदोलनानं हिंसक वळण घेतल्यानंतर राज्यातल्या आठ जिल्ह्यांमध्ये लष्कराचे जवान तैनात करण्यात आले आहेत. रोहतक आणि भिवानीमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून हिंसा पसरवणाऱ्यांवर गोळीबार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आंदोलनकर्त्यांनी अनेक सरकारी कार्यालयं, खासगी मालमत्ता आणि वाहनांना आग लावल्याच्या घटना समोर येत आहेत. आंदोलनकर्त्यांनी काही पोलिसांना ओलिसही ठेवलं होतं. मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी काल आंदोलनकर्त्यांना आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केल्यानंतरही आंदोलन तीव्र झालं. विविध ठिकाणी झालेल्या हिंसाचारात एकाचा मृत्यू झाला असून सुमारे पंचवीस जण जखमी झालेत. या आंदोलनामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतुकीवर परिणाम झालाय. अनेक लांब आणि मध्यम पल्ल्याच्या रेल्वेगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली काल रात्री बैठक झाली. त्यात परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याचा निर्णय घेण्यात आला.
अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपच्या पाठिंब्यानं कलिखो पुल यांना काल मुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. राज्यपाल जे पी राजखोवा यांनी पुल यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याचा काँग्रेसचा प्रस्ताव उच्च न्यायालयानं फेटाळल्यानं काँग्रेसला आणखी एक धक्का बसला. या आदेशामुळे नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाला होता. लोकसेवा आयोगानं सनदी सेवेच्या मुख्य परीक्षेचे निकाल जाहीर केलेत. पुढच्या महिन्यात होणाऱ्या मुलाखतीसाठी सुमारे तीन हजार उमेदवार पात्र ठरलेत. डिसेंबर महिन्यात सनदी सेवेची मुख्य परीक्षा घेण्यात आली होती. मुलाखतीत यशस्वी होणाऱ्या उमेदवारांची नियुक्ती प्रशासकीय, पोलीस, परराष्ट्र सेवा यासह विविध सेवांमध्ये होणार आहे. शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या जीवनात बदल घडवून नवं महाराष्ट्र घडवण्यासाठी ग्रामपंचायत सरपंचांनी परिवर्तनाचे दूत व्हावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. शिर्डी इथं सरपंच महापरिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते काल झालं, तेव्हा ते बोलत होते. शेतीच्या भल्यासाठी पालकमंत्री पाणंद योजना सुरू करण्यात येणार असून संबंधित जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना विशिष्ट उद्दिष्ट दिलं जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कृषी क्षेत्रातली उत्पादकता वाढून उत्पादन खर्च कमी झाला तरच शेतकरी समृद्ध होऊ शकतो असं मुख्यमंत्री म्हणाले. नागपूरजवळच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग उभारला जाईल अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. कॅनडा इथले मिलिंद पिंपरीकर यांच्या मदतीनं हे युनिट उभारलं जाईल. यासाठी मिहानमध्ये पन्नास एकर जमीन देण्यात आली असून एकशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूकही केली जाईल असं गडकरी यांनी सांगितलं. या विभागात सुमारे पाचशे लोकांना रोजगार उपलब्ध होईल. गडकरी यांच्या उपस्थितीत काल यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला. पतंजली योगपीठातर्फे मिहान प्रकल्पात दोन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. मिहानमधल्या विशेष आर्थिक क्षेत्रात अन्न प्रक्रिया उद्योग तसंच आयुर्वेदिक औषध प्रकल्प सुरू केला जाईल. त्यातून दहा हजार तरुणांना रोजगार मिळेल असंही गडकरी यांनी सांगितलं. नागपूरजवळच्या काटोल इथं रामदेव बाबा संत्रे प्रक्रिया उद्योग उभारणार असल्याची माहिती गडकरी यांनी दिली. मेक इन इंडिया उपक्रमातून महाराष्ट्रात झालेल्या पंधरा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीच्या सामंजस्य करारांपैकी कोकणात दीड लाख कोटी रुपयांची गुंतवणूक झाल्याचं स्पष्ट झालंय. हा एक चांगला संकेत असल्याचं केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली शिवराय प्रतिष्ठान आणि झंकार क्रीडा मंडळ यांच्या वतीनं काल महाड इथं आमदार चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
मेक इन इंडियाच्या निमित्तानं आठवडाभर जो कार्यक्रम झाला, या वीकमध्ये पंधरा लाख कोटीचे एमओयू झाले, त्याच्यामध्ये जवळजवळ दीड लाख कोटीचे एमओयू हे कोकणातले आले. आज आपण सामंजस्य करार केलेले आहेत, समझोता करार केलेला आहे, प्रत्यक्ष प्रकल्प त्यानंतर येतील.
बासष्टाव्या राज्य अजिंक्य कबड्डी स्पर्धेतल्या विविध राज्यांचे बारा निमंत्रित संघ या स्पर्धेत सहभागी झालेत. उद्या या स्पर्धेचा समारोप होणार आहे. संस्कारांच्या अभावामुळेच बालगुन्हेगारीत सातत्यानं वाढ होताना दिसते आहे आणि ही बालगुन्हेगारी टाळण्यासाठी विद्यार्थ्यांना नैतिक शिक्षण देणं अत्यावश्यक आहे, असं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी व्यक्त केलं. मुंबईत पार्ल्यामध्ये संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे आयोजित पारितोषिक वितरण समारंभात ते काल बोलत होते. मूल्य शिक्षणाच्या बाबतीत या प्रतिष्ठानचं काम कौतुकास्पद आहे. समाजातल्या प्रत्येक संवेदनशील माणसानं अशा कार्याला मनापासून साथ दिली पाहिजे, असं आवाहन त्यांनी केलं. मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, बुलडाणा, नागपूर, अकोला, पुणे अशा विविध जिल्ह्यातल्या पाचशे बावीस शाळांमध्ये संस्कृती संवर्धन प्रतिष्ठानतर्फे विविध योजना राबवल्या जातात. देशातल्या सध्याच्या असंतोषाला केंद्र सरकार आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जबाबदार आहे, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केला. मुंबईत एका पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. केंद्र सरकार आणि संघ हेच देशप्रेमी आणि त्याला विरोध करणारे देशद्रोही असं वातावरण सध्या तयार केलं जात आहे. देशभरात सरकारची दडपशाही सुरू असून वेळ पडलीच तर काँग्रेस त्याविरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशाराही त्यांनी दिला. लातूर जिल्ह्यात बाभळगाव पोलीस प्रशिक्षण केंद्रातले जवान केंद्राच्या पस्तीस एकर जमिनीवरच्या झाडांसाठी सांडपाण्याचा वापर नियोजनपूर्वक पद्धतीनं करत आहेत. पाहूया त्याविषयीचा वृत्तांत.
पाणी टंचाईनं ग्रासलेल्या लातूर जिल्ह्यात आज पिण्याच्या पाण्याची समस्या अधिक तीव्र झाली आहे. अशा परिस्थितीत झाडं जगवण्यासाठी पाणी आणायचं कुठून हा मोठाच प्रश्न. पण पर्यावरण राखायचं तर झाडंही हवीच. याच विचारातून बाभळगाव पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या पस्तीस एकर परिसरात पाच हजार झाडं लावण्यात आली. पाण्याच्या समस्येमुळे ही झाडं जगवण्यासाठी इथले प्रशिक्षणार्थी आता सांडपाण्याचा वापर करत आहेत. एरवी वाया जाणाऱ्या या सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्या पाण्याचा उपयोग फळझाडं आणि फुलझाडांसाठी केला जातोय.
जो पाणी वेस्टेज जातो ते वेस्टेज पाणी थेंब ना थेंब त्याचा वापर करण्याचं ठरवण्यात आलं आणि त्याप्रमाणे मग पाईपलाईन तयार केली आणि त्या पाईपलाईनद्वारे तो ते पाणी एका शोष खड्ड्यात टाकण्यात आलं. या शोष खड्ड्यातून जे पाणी स्वच्छ होऊन परत या बोरद्वारे घेतलं जातं आणि त्या बोरद्वारे पाणी आम्ही बाहेर काढून त्या ह्या झाडांना आम्ही पुरवतो.
या केंद्राच्या प्रशिक्षणार्थींनी शोष खड्डे खणल्यामुळे या परिसरातल्या बंद पडलेल्या सहा बोर पुन्हा सुरू झाले आहेत. शिवाय या झाडांच्या मुळाशी पालापाचोळा टाकल्यामुळे झाडांसाठी खतही उपलब्ध होत आहे.
आपणही अशा प्रकारचे शोषखड्डे तयार करावेत आणि त्यातून वेस्टेज होणाऱ्या पाण्याचा जास्तीत जास्त वापर करावा आणि वरून जे काही पाणी निसर्गाचं आपल्याला मिळणार आहे त्या पाण्यामुळे तो शोषखड्ड्यामुळे तो पाणी जमिनीत मुरलं जातं आणि आपल्या जर बाजूला कुठे बोर असेल, कुठे विहीर असेल तर त्याचा निश्चितच त्याला फायदा होतो.
खरं तर पोलीस प्रशिक्षण केंद्राचा कारभार तसा शासकीय, पण सामाजिक जाणीवेतून अशा प्रकारचा उपक्रम राबवून त्यांनी सर्वांपुढे आदर्श ठेवला आहे.
अर्थव्यवस्थेला उभारी देणाऱ्या मेक इन इंडिया या उद्यम जागराची नुकतीच सांगता झाली. या उपक्रमाला मिळालेला अभूतपूर्व प्रतिसाद आणि त्यातून राज्याकडे वळलेला गुंतवणुकीचा ओघ यामुळे या उपक्रमाचं उद्दिष्ट साध्य झालं असंच म्हणावं लागेल.
मेक इन इंडिया हा सहा दिवस चाललेला उद्योगजागर अनेक अर्थांनी अभूतपूर्व ठरला. या सहा दिवसांमध्ये राज्यात सात कोटी नऊ लाख चाळीस हजार कोटी रुपयांचे गुंतवणूक सामंजस्य करार झाले. त्यातून तीस लाख रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होण्याची शक्यता मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. या सप्ताहात मध्यम, लघु आणि सूक्ष्म उद्योजकांशी दोन हजार तर कौशल्य विकासाच्या क्षेत्रात वीस हजार करार झाले. तर पायाभूत सुविधांच्या विकासाकरता रेल्वे, बंदर आणि कृषी या क्षेत्रातही महत्त्वाचे सामंजस्य करार झाले. मेक इन इंडिया सप्ताहातून कोकणात तीन लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे, तर खानदेश आणि पुणे परिसरात पन्नास हजार कोटींची गुंतवणूक होण्याची आशा व्यक्त करण्यात येते आहे. विदर्भात एक लाख पन्नास हजार कोटींची गुंतवणूकही अपेक्षित आहे. राज्यानं उद्योगस्नेही औद्योगिक धोरणही याच सप्ताहात जाहीर केल्यामुळे गुंतवणुकीला पोषक वातावरण निर्माण झाल्याचं चित्र आहे. मेक इन इंडिया तसंच मॅग्नेटिक महाराष्ट्र या उपक्रमांमधून देशात तसंच राज्यात उद्यमशीलतेची नवी पहाट उजाडेल अशी अपेक्षा व्यक्त करायला काहीच हरकत नाही.
शिक्षणात भाषेचा दर्जा उंचावण्यासाठी भारतवाणी नावाचं संकेतस्थळ आणि मोबाईल ॲप विद्यार्थ्यांच्या सेवेत दाखल होणार आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी काल पुण्यात ही माहिती दिली. डेक्कन महाविद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. येत्या तीन महिन्यांमध्ये बावीस भाषा तर पुढच्या तीन वर्षात शंभराहून अधिक भाषा या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकायला मिळतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ही सुविधा विद्यार्थ्यांना विनामूल्य दिली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शरीरयष्टी उत्तम कशी ठेवावी याची जाणीव कुस्ती या क्रीडा प्रकारामुळे होते असं मत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केलं. पिंपरी इथल्या भोसरी इथं कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या भूमिपूजनावेळी ते काल बोलत होते. भोसरीला कुस्तीची जुनी परंपरा असून पिंपरी चिंचवडमध्ये कुस्ती प्रशिक्षण केंद्राची निर्मिती ही एक आनंदाची बाब आहे असं ते म्हणाले. जास्तीत जास्त कुस्तीपटूंनी या केंद्रात प्रशिक्षण घेऊन कुस्ती या क्रीडा प्रकाराचा नावलौकिक वाढवावा असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
आशियाई बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं पुरुष गटात उपांत्य सामन्यात प्रवेश केलाय. उपांत्यपूर्व सामन्यात भारतानं मलेशियाला तीन दोन असं पराभूत करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. उपांत्य फेरीत भारताची लढत आज इंडोनेशियाशी होणार आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणी पाकिस्तानकडून एफ I R दाखल. हरियाणा राज्यात आरक्षणाच्या मागणीवरून जाट आंदोलन उग्र, रेल्वे विस्कळीत, शाळा बंद. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या मुख्य परीक्षेचा निकाल जाहीर. नागपूरच्या मिहान प्रकल्पात उपग्रह निर्मिती विभाग सुरू करण्याची नितीन गडकरी यांची घोषणा. आणि मेक इन इंडिया उपक्रमातून कोकणात दीड लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.